नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Guru Classesच्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत पाठ 21वा, कागदमापन, रीम आणि दस्ता. त्याच्यातला पहिला प्रश्न पाहूया. 288 कागद म्हणजे किती ग्रोस कागद? आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीत असलं पाहिजे, एक ग्रोस म्हणजे 144 कागद होतात आणि 144चा दुप्पट जर घेतली तर 288 कागद होतात. म्हणजे याचं योग्य उत्तर मिळालं 2 ग्रोस, पर्याय क्रमांक 1. हे सोडवण्या अगोदर जे पाठाच्या सुरुवातीला माहिती दिलेली आहे, ग्रोस, रीम, दस्ता, ते तुम्ही पाठ करून ठेवायचं विद्यार्थी मित्रांनो. त्यावेळेसच तुम्हाला हे प्रश्न सोडवता येतील. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न दुसरा, प्रत्येक वर्गाच्या हस्तलिखितासाठी शाळेने 2 ग्रोस रंगीत कागद व 6 ग्रोस पांढरे कागद मागवले. जर 24 वर्गापैकी प्रत्येक वर्गाला समान संख्येने कागद वाटले तर प्रत्येक वर्गाला किती कागद मिळतील? आता ह्या ठिकाणी पहा, 2 ग्रोस आणि 6 ग्रोस मिळून होतात 8 ग्रोस. 144 कागद म्हणजे 1 ग्रोस होतात. 144ला मी 8ने मल्टिप्लाय करेल म्हणजे गुणाकार करेल. 8 4 जा 32चा 2 घेतो, 3 कॅरी. 8 4 जा 32, त्याचा 3 मिळवले तर 35 होतात. या ठिकाणी 5 घेतले, 3 कॅरी. 8 1 जा 8 आणि 3 मिळवले तर 11. ह्या ठिकाणी 1152 आपल्याला टोटल कागद मिळालेले आणि ते 24 वर्गापैकी प्रत्येक वर्गाला समान वाटप करायचंय, म्हणून मी त्या ठिकाणी 24ने भाग देणार आहे. 24 चा डायरेक्टली टेबल घेतो. 24 1 जा 24 आणि 24 4 जा 96 होतात. जर 115 मधून 96 मायनस केले तर 19 उरतात. या ठिकाणी 19 दिले तर 192 तयार होतात. 24चा टेबलमध्ये 1 नंबरला 24 8 जा 192 होतात. या ठिकाणी उत्तर मिळालं आपल्याला 48. पर्याय क्रमांक 2 याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे तिसरा, जोसेफने एक रिम कागदांपैकी 20 दस्ते कागद झेरॉक्ससाठी वापरले तर त्याच्याजवळ किती कागद शिल्लक राहिले? 2020 ला आलेला हा प्रश्न. आता एक रिम कागद म्हणजे 480 होतात आणि 20 दस्ते म्हणजे पण 480 होतात. मग 480 मधून 480 गेले म्हणजे उरले 0 0, म्हणून पर्याय क्रमांक 2 त्याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे चौथा. त्या अगोदर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे येणारे व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळत राहतील. पुढचा प्रश्न आहे चौथा, 400 रिम कागदांपैकी 275 रिम कागद वह्यांसाठी वापरले तर किती दस्ते कागद उरले? या ठिकाणी रिम दिल्यानंतर दस्त्यांमध्ये आपल्याला उत्तर विचारलेलं आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, 400 रिमपैकी 275 रिम वापरले गेले आहेत. या ठिकाणी 9, 10, इथं 3. आता 10 मधून 5 गेले तर 5 उरतात, 9तून 7 गेले तर 2 आणि इथं 1. 125 रिम आपल्याकडे आता उपलब्ध आहेत. आणि दस्ते <clears throat> शोधायचे. मग एक दस्ता म्हणजे 24 होतात आणि त्यानंतर आपल्याला रिमचं कन्वर्ट करायचंय तर 20 दस्ते म्हणजे एक रिम, म्हणून याला 20 ने मल्टिप्लाय करू. हा 0 जसाच तसा, 2 5 जा 10, 10चा 0 1 कॅरी, 2 2 जा 4 आणि 1 5, 2 1 जा 2, 2500 त्या ठिकाणी आता दस्ते आपल्याकडे उपलब्ध आहे. पर्याय क्रमांक 2 त्याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे पाचवा, 4850 कागदांचे किती दस्ते होतील, किती कागद उरतील? या ठिकाणी पहा विद्यार्थी मित्रांनो, 4850. आता या ठिकाणी दस्ते विचारले, मग एक दस्ता म्हणजे 24 कागद होतात. या ठिकाणी आपण इथं भाग देऊया. 12 1 जा 12, 12 2 जा 24, 12 4 जा 48. या ठिकाणी 5 ला भाग जात नाही म्हणून 0 ने भाग दिला, इथं उरले 50. पुन्हा 12 4 जा 48, या ठिकाणी 2 रिमाइंडर म्हणजे बाकी राहतो. 2 1 जा 2, 2 2 जा 4, 0 जसाच तसा, 2 2 जा 4. आता 202 दस्ते आणि 2 कागद. पर्याय क्रमांक 1 नाही, पर्याय दोन्ही नाही, 202 दस्ते आणि 2 कागद. पर्याय क्रमांक 3 त्याचं योग्य उत्तर.
पुढचा प्रश्न आहे सहावा, एक दस्ता प्लस 3 ग्रोस प्लस 5 डझन बरोबर किती कागद? आता या ठिकाणी एक दस्ता म्हणजे 24 कागद होतात. आता 3 ग्रोस, एक ग्रोस म्हणजे 144 कागद, म्हणून त्याला 3ने मल्टिप्लाय करू. 3 4 जा 12चा 2 1 कॅरी, 3 4 जा 12 आणि 1 13चा 3 1 कॅरी, 3 1 जा 3 आणि 1 4, 432. आणि 5 डझन, 5 डझन म्हणजे 60 कागद, यांची बेरीज करूया. 6 9 11चा 1 कॅरी 5, 516 कागद. पर्याय क्रमांक 1 याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे सातवा, एक ग्रोस कागदांपैकी 5 दस्ते कागद छपाईसाठी वापरले तर किती कागद शिल्लक राहिले? 2017ला आलेला हा प्रश्न. आता एक ग्रोस म्हणजे 144 कागद आणि 5 दस्ते, एका दस्त्यामध्ये येतात 24 मल्टिप्लाय 5 दस्ते म्हणजे हे होतात 24 5 जा 120 म्हणजे 120 कागद. तर किती कागद? आता हे मायनस करूया, 1 2 0 4 2 0, 24 कागद त्या ठिकाणी उरतील. ते आहे पर्याय क्रमांक 4 मध्ये दिलेलं. 2017ला आलेला हा प्रश्न होता विद्यार्थी मित्रांनो. म्हणून मी पुन्हा पुन्हा सांगतोय तुम्हाला की काही गोष्टी ज्या सुरुवातीला पाठाच्या सुरुवातीला दिलाय कागद रिम दस्ता, ते पाठ करून ठेवा किंवा लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे 2400 कागद म्हणजे किती रिम कागद? 2021 ला आलेला हा प्रश्न. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, 24 भागिले, आता कागद सांगितले रिम मध्ये, आता किती रिम होतील? मग एक रिम म्हणजे 480 होतात, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. हा 0 गेला, हा 0 गेला. या ठिकाणी 12 ने भाग देऊया. 12 4 जा 48, 12 2 जा 24, हा 0 जसा तसा, 4 1 जा 4 आणि 4 5 जा 20. या ठिकाणी उत्तर आलंय 5, म्हणून पर्याय क्रमांक 4 त्याचं योग्य उत्तर. काही प्रश्न जे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी जर पाहणार तर पाहता क्षणी तुम्हाला कळेल की जर एक रिम म्हणजे 480 कागद होत आहे म्हणजे 500ला किती आहे, 20च कमी आहे. जर 500ची 5 पट पण केली तर 250 कागद होत आहेत आणि 250च्या जवळ आहेत, म्हणजे हे जे पर्याय आहेत ते चुकीचे दिले. हे पाहता क्षणी कळणारे प्रश्न असतात.
पुढचा प्रश्न आहे 9वा, 2 दस्ता कागद अधिक 5 डझन कागद बरोबर किती कागद? 2018ला आलेला हा प्रश्न. 2 दस्ता कागद, मग एका दस्त्यामध्ये येतात 24, मग हे झाले 48 कागद आणि 5 डझन, एका डझन मध्ये येतात 12, तर असे 5 डझन म्हणजे 60, यांची बेरीज 8 10 108 कागद. पर्याय क्रमांक 1 त्याचं योग्य उत्तर. हे मला का सोडवता येतं विद्यार्थी मित्रांनो, कारण काही गोष्टी मी तुम्हाला पुन्हा पुन्हा भर देतोय की कागद रीम दस्ता हे तुम्हाला पाठ करून ठेवायचं आहे. चला पुढचा प्रश्न 10वा, प्रज्ञाजवळ एकूण 5 डझन वह्या होत्या, त्यापैकी 1/2 पट वह्या तिने अनुष्काला व 1/5 पट वह्या प्रज्वलला दिल्या, तर तिच्याजवळ किती वह्या शिल्लक राहिल्या? 2019 ला आलेला प्रश्न आहे. त्या अगोदर व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. 5 डझन म्हणजे एकूण 60 वह्या, त्यापैकी 1/2, या ठिकाणी काहीच नाही म्हणजे काय असतो मल्टिप्लिकेशन गुणाकार, इथं काहीच नाही म्हणजे खाली 1 असतो आणि तुम्हाला माहित आहे अंशाचा आणि छेदाचा भाग आपण करू शकतो. 2 1 जा 2, 2 3 जा 6, हा 0 जसा तसा, याचं उत्तर मिळालं 30. आता 1/2 वह्या म्हणजे किती वह्या दिल्या? 30 वह्या. पुढचं पाहूया, 60 वह्यांपैकी 1/5 पट म्हणजे किती? 5 1 जा 5, 5 1 जा 5, इथं उरला 1, इथं दिल्यानंतर 10 झाले, 5 2 जा 10, या ठिकाणी मिळाल्या 12 वह्या. 30 आणि 12 यांची जर बेरीज केली तर आपल्याला मिळतंय 42, 42 वह्या त्यांचा वाटप झाल्या. आता 60 पैकी 42 जर मायनस केले तर उरलेली वह्यांची जी पुस्तक वह्या आहेत त्या किती ते आपल्याला मिळतील. इथं झाले 10, इथं 5, 10 मायनस 2 8, इथं 1. पर्याय क्रमांक 3 त्याचं योग्य उत्तर 18. पुढचा आणि या स्वाध्यायाचा शेवटचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, एक रीम कागदांपैकी 5 दस्ते कागद प्रिंटिंगसाठी वापरले व 36 कागद प्रिंटिंग करते वेळी खराब झाले तर किती कागद शिल्लक राहतील? 2019 ला आलेला हा प्रश्न. एक रीम कागद म्हणजे किती? एक रीम म्हणजे 480. नंतर 5 दस्ते, 5 दस्ते म्हणजे 120 कागद आणि 36 कागद.
6 5 1, 136 कागद मायनस, सॉरी, 156 कागद मायनस करूया. इथं 10, इथं 7, 10 मायनस 6 4, इथं 2, इथं 3, 324 कागद. पर्याय क्रमांक 1 त्याचं योग्य उत्तर. चला विद्यार्थी मित्रांनो, भेटू उद्याच्या दिवशी पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.